नमस्कार, मी Vaishali Bodake. माझ्या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काहीतरी नवीन दाखवणार आहे. आमच्या शेतामध्ये एक देवी आहे, त्या देवीचं नाव आहे जमना देवी आणि तिची यात्रा आहे उद्या. तर तुम्ही सगळे यात्रेला या. यात्रेचा व्हिडिओ मी तुम्हाला आता पाठवणार आहे. आणि आम्ही आता देवीच्या तिथे थोडंसं शेणाने असं सारवणार आहे, पुन्हा तिथे सगळे साफसफाई वगैरे करणार आहे, गवत वगैरे काढणार आहे. तर हे बघा, हे सगळं आम्ही सामान आता घेतलेलं आहे. हे बघा, हे सगळं सामान आहे. याच्यामध्ये आम्ही जरासं नाश्ता वगैरे खायला आहे हे घेतलेले, बॉटल घेतली. हे बघा, ही थंडा वगैरे आणि अजून काय काय बरंच आम्ही म्हणजे सामान घेतलेलं आहे. आणि हे बघा, ही माझी सुनबाई आहे आणि तिला पण घेऊन जाणार आहे. जाऊबाई आता तिकडे आहे, आम्ही सगळे आता मिळून जाणार आहे. चल सोनाली, जाऊया आपण आता. जाऊया ना? जेवली का तू? काय भाजी खाल्ली?
जेवले. खाल्ली काहीतरी वांग.
वांग खाल्लं. आवडतं वांग?
हम्म हम्म.
झाडू सुद्धा असा बनवायला लागतो लाकडांचा. एकच झाडू आणलेला आहे आम्ही आणि एक आणायचा आम्ही विसरलोय. तर आता इथे ही आमची जमना देवी आहे आणि या देवीची साफसफाई चालू आहे आता इथे. ते बघा, त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्या त्या बाजूने करतायत, मी ह्या बाजूने करते. हे बघा, एवढा कचरा मी जमा केलाय. हे बघा, दिसतो मित्रांनो तुम्हाला? हे बघा, एवढं जमा केलंय मी. सोनाली या इकडे चल. सोनाली जाळीतच लावून आहे ना, ते कापून टाकता आलं असतं. हे सगळं आहे ना, हे इळ्याने कापून.
आम्ही देवीच्या तिथली साफसफाई करून आल्यानंतर आमच्या घरी सगळे बोडके कुटुंबाने जेवणाचा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केला. आणि उद्या यात्रेच्या कार्यक्रमाचं नियोजनही जेवण करता करताच आम्ही केलं. आपण उद्या आमच्या जमनादेवीच्या यात्रेला या.